बघा, एका मोज्याच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. जर मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत 1250 रुपये असेल तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या यांची किंमत किती? ओके, प्रश्न नीट लक्षात घ्या. एका मोज्याच्या जोडींची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. जर मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत 1250 रुपये असेल तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या यांची किंमत किती, असा प्रश्न. ओके, सोडवायचा कसा, लक्ष द्या. मोज्यांची एक जोडी म्हणजेच 2 मोजे. ओके, जोडी 2 बैल म्हणजे त्याला आपण बैल जोडी म्हणतो. लक्षात घ्या, आमच्या घरी जोडीनं या म्हणजे नवरा बायको सहित. जोडी या शब्दाचा अर्थ म्हणजे 2 वस्तू. मोज्यांची एक जोडी म्हणजे 2 मोजे. बघा, मोज्यांच्या 5 जोड्या म्हणजे किती मोजे, तर 10 मोजे. लक्ष द्या, हे म्हणजे काय हो, सॉक्स आपण बूटमध्ये परिधान करतो. लक्ष द्या. आता उत्तरापर्यंत जायचं कसं, मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत 1250, मग इथं 1250 रुपये भागीला 5 जोड्या मोज्यांच्या म्हणजे 10 मोजे, याला भागीला 10 करा, शून्याला शून्य गायब, उत्तर 125. अर्थात एका मोज्याची किंमत, एका मोज्याची किंमत किती हो, एका मोज्यांची किंमत 125 रुपये. आता गणित लक्षात घ्या, एका मोज्यांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. लक्ष द्या, मोज्यांची जोडी, मोज्यांची जोडी म्हणजेच 2 मोजे. लक्ष द्या, इथं टोपी एका मोजाच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. याचा अर्थ दोन मोज्यांची किंमत ही टोपीच्या किमतीच्या दुप्पट. मग या दोन मोज्यांची किंमत किती? एका मोज्याची किंमत 125, दोन मोज्यांची किंमत 250 रुपये. हे 250 रुपये याच्या निमपट अर्थात टोपीची किंमत 125 रुपये टोपी, तेव्हा 250 रुपये मोज्यांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट. मोज्यांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट, 125ची दुप्पट 250 रुपये. ओके. आता प्रस्तुत प्रश्न जो विचारला त्या प्रश्नाच्या उत्तराप्रत मोज्यांच्या दोन जोड्या, लक्ष द्या, मोज्यांच्या दोन जोड्या म्हणजे 4 मोजे. मोज्यांची एक जोडी म्हणजे 2 मोजे, मोज्यांच्या दोन जोड्या म्हणजे 4 मोजे. इथं लिहा 4 मोजे म्हणजे सॉक्स. ओके. मोज्यांच्या दोन जोड्या आणि 4 टोप्या, इथं लिहा 4 टोप्या, 4 टोप्या यांची एकंदरीत किंमत किती असा प्रश्न. अर्थात दोन मोज्यांच्या जोड्या म्हणजे 4 मोजे आणि 4 टोप्या यांची संकलित किंमत. एका मोज्यांची किंमत 125, तर 4 मोज्यांची किंमत किती हो? 500 रुपये. आता अधिक स्वरूपात 4 टोप्या, एका टोपीची किंमत 125, तर 4 टोप्याची किंमत किती? 500 रुपये. ही बेरीज लेकरांनो 1000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव जर का करायचा झाल्यास संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.